नमस्कार, मी Kokankanya Suchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा घरबसल्या कोकण दर्शन या सिरीजमध्ये. मागे तुम्ही पाहिले असतील, मी तुम्हाला घरबसल्या कोकण दर्शन या सिरीजमध्ये वेगवेगळे कोकणातले व्लॉग्स दाखवते. सो आज मी तुम्हाला दाखवणार आहे हर्णे बंदर. हर्णे बंदरला लिलाव कसा माशांचा होतो, त्याचबरोबर आमचं हर्णे बंदर कसं आहे, इथून मासे कसे दुसरीकडे विक्रीला जातात, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी आजच्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. सो आजचा व्लॉग तुम्ही नक्की बघा. जे पण फिश लवर आहेत त्यांना हा व्लॉग नक्की आवडेल, कारण बऱ्याच लोकांना मुंबईमधला भाऊचा धक्का पाहिलेला आहे आणि मी रिसेंटली भाऊचा धक्क्याचा व्लॉग देखील टाकला होता. सो काही लोकांना कोकणातला व्लॉग बघायचा असतो, म्हणजे कसं लिलाव होतं वगैरे. सो आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला मी तेच दाखवणार आहे, तर नक्की बघा. तर हे आहे आपलं दापोलीमधील हर्णे बंदर. इथे माशांचा लिलाव होतो. सकाळी सकाळी तुम्ही बघू शकता सगळ्या कोळीण बायका ज्या आहेत त्या आपापल्या पाट्या घेऊन माशांसाठी म्हणजे विकण्यासाठी बसलेल्या असतात. बघू शकता तुम्ही मच्छीचे वाटे लागलेले आहेत आणि खूप भारी वातावरण असतं इथे, कारण का आल्यानंतर आपण मनसोक्त तुम्हाला जशी हवे तशी मच्छी घेऊ शकता. सो तुम्हाला मी थोडीफार मच्छी दाखवते, कारण का मला तर मच्छी बघायला खूप जास्त आवडते. त्यातल्या त्यात प्रॉन्स, त्यानंतर पापलेट, सुरमई या सगळ्या गोष्टी तर माझ्या खूप जास्त फेवरेट आहेत. सो तुम्ही पहिल्यांदा आपल्या हर्णे बंदर बघून घ्या, इथे मच्छी कशी दिली जाते तेही बघून घ्या. त्यानंतर तुम्हाला मी लिलाव देखील दाखवणार आहे, मच्छीचा लिलाव कसा होतो. जिथे बघावं तिथे मला फक्त पापलेट दिसतात, याचे रेट देखील तुम्हाला मी कळवणारच आहे. पण तत्पूर्वी आधी आपलं हर्णे बंदर बघताय ना, आवडतंय ना, कमेंट करून सांगा आपलं हर्णे बंदर कसं आहे. इतकं भारी वाटतंय ना, अगदी सोन्यासारखी मच्छी दिसते, सोन्या चांदीसारखी मच्छी दिसते, लय भारी वाटतंय मला तर. सो चला आपण मच्छी थोडीफार बघून घेऊयात. आपण बघतो मुंबईला भाऊचा धक्क्याला फेमस मच्छी आहे. व मुंबईला आपल्याला मच्छी घ्यायची असेल तर आपण भाऊच्या धक्क्याला जातो. कोण म्हणतं फक्त भाऊच्या धक्क्याला मच्छी एकदम स्वस्त मिळते. तुम्ही आमच्या दापोलीमध्ये हर्णे बंदरमध्ये एकदा येऊन तर बघा, तुम्हाला इतकी मच्छी आवडणार नाही, इतका भारी लिलाव होतो. तुम्ही बघू शकता पाट्याच्या पाट्या. आता तुम्हाला मी सांगते, मांदेलीचा रेट आहे 300 रुपये पाटी. त्याच्यानंतर आपल्याकडे बऱ्याच मच्छीची व्हरायटी अवेलेबल आहे. ही मांदेलीच आहे, मांदेली फ्राय करून खूप भारी लागते. त्यानंतर प्रॉन्स आहेत, बांगडे आहेत, काटेरी मच्छी आहे. या सगळ्या पाट्या ज्या असतात ना 300, 400, 500, जसा तुम्ही लिलाव करताय ना त्या हिशोबात तुम्हाला पाटी मिळते. हर्णे बंदरला जास्त करून आहे ना प्रॉन्स तर खूप जास्त विकली जाते. तर प्रॉन्स बघू शकता तुम्ही, इतकी ताजी ताजी आहे, कारण का हर्णे बंदरमधूनच मच्छी काढली जाते, म्हणजे मच्छी तिथूनच आपण घेतो आणि त्याचबरोबर आपण तिथेच विकतो, त्यामुळे लिलाव खूप मोठ्या प्रमाणात होतो. आणि तुम्हाला माहिती आहे कोकणामध्ये खूप जास्त सी फूड रेस्टॉरंट्स आहेत आणि कोकण फेमस हे मच्छीसाठीच आहे, त्यामुळे कोकणात पर्यटन जे येतात ते फक्त मच्छीसाठीच येतात. तर अशा प्रकारे मी खूप मच्छी बघितली आणि इथे मला आहे ना एक मोठीच्या मोठी सुरमई मच्छी भेटली. सगळ्यांना माहिती आहे सुरमई फिश कटिंग स्किल लोकांकडे खूप भारी असतं. तर या काकी ज्या आहेत ना त्या सुरमई फिश कट करतायत, तर आतली आतली गाबोळी काढतील आता, लय भारी. आणि याचे मस्त मस्त एकदम समान पीस करतील आणि मग ते वाटले जातील. तर तुम्हाला मी आता हा सुरमई फिश कटिंगचा व्हिडिओ देखील शेअर करते, तुम्ही नक्की बघा की ही सुरमई फिश कटिंग कशी होतीये.
जाऊ दे, उठलं काय फरक पडत नाही.
आता माशाच्या लोकांनी माशा उडणारच आम्ही.
काय काय फरक पडत नाही. खायचेच म्हणले तर उठलं काय? हा,
नाही बा, माशाच्या लोकांचे मासे उरायलाच पाहिजे नी.
आपल्याला कोळी म्हणतात, तिकडे कोळी म्हणतात.
बस नाही अशी पिस.
हा बरोबर, ते बरोबर आहे ना?
नाही ते आमच्याकडे आम्ही मुलांना
कोणीच मिळत नाही ना. सगळ्या माणसातील कोबी.
मुला पाहिजे ते आपल्याला, मुली नको पण तो धन किती लावते तो आपल्याला माहिती. ही कॅरी बॅग आहे पिशी.
बापू पोरगं टायकोला कामाला आहे.
पिशवी नाही आहे.
मला
का पाहिजे तुला?
बॉक्स आणता मी मला जाऊ येतात भरून येशील तिकडे.
हा जरा आणतो तोपर्यंत.
हो दो बाबा तशी
ए
बघा कशी पिसं केली ती.
कुठं आहे? तो आणतो बाबा. पिशवी नाही तेवढं मावशी.
आम्ही कटेवाले नाही पिशी ठेवीत.
1 लाख.
काढायचं नाही काय, सेफ्टी सगळी.
किती? 1,94,000. हा, 1,94,000. आपले हे पोपट मासा हे सुरू मुशी मुशी घेऊ. बघूया विचारून. काय बघी आहे नाही.
सो घरबसल्या कोकण दर्शनमध्ये आज तुम्ही पाहिलं होतं हर्णे बंदर. कसं वाटलं मग हर्णे बंदर आणि पुढचा व्लॉग तुम्हाला काय बघायचा आहे हे मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा, जेणेकरून तुम्हाला मी अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आपल्या चॅनलद्वारे तुम्हाला दाखवत जाईल. सो व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.